हे काय म्हणते तिच्या ब्लॉग चॅनलमधलं माझं एकवीसवं ब्लॉग असा. तर सकाळीच आमची सुरुवात भूक लागली होती म्हणून कोरी चाय आणि पार्लेजीच्या पुड्यान झाली होती. तर दरवाजाच्या बाहेर वाकून बघत होते तर एका दुतोंड्यात दोन कोंबडी झुजत होती, पण त्या दुतोंड्यात नेमका टांगच मारल्यान. सगळे मुंबईवाले पोरगे इल्या कारणाने नेमका जायचं होता काहीतरी फिराक, तर त्यांका सांगलो की नापणे शेरपे धबधब्यावर जाऊया. तर पहिला पिंपळाच्या पाया पडलो आणि थंयना एकत्र होऊन गाडी काढलो आणि आम्ही निघालो धबधब्याक जाव. तर जाता आता केशर पाटेच्या स्टॉपवर इलो आणि इकडे पाऊस पडत होतो म्हणून तर यांचा इकडे एक भलताच चालू होता. तर इकडे गौराड्याचो माळ असा, तर इकडनं गौराड्यांची माहिती दिसता काय बघत होते आणि वाचत होते. तर इकडे ट्रक थांबलो होता, तर एवढी वाळू पडली की टपभरच पडली. तर ना गाडी काढलो आणि आम्ही कासारड्यात इलो तळ्यात. तळ्यात दिल्यानंतर आम्ही वैभववाडी रस्तो पकडलो आणि आम्ही आमच्या लोकेशनला चाललो. तर वरती दिसता त्या लोकेशनला जायचं नसतं तर आमका धबधब्याक जायचं असा. तर नादवड्यातनं सहा किलोमीटरवर असणार या धबधबा रेल्वे स्टेशनचा रस्तो पकडून आम्ही चाललो लोकेशनला. मुंबईवाले पण खुश होते आणि लोकेशनला आम्ही येऊनच पोचलो. गाडी लावलो आणि आम्ही इकडे येऊन लाईन पण लावलो. पुलावर इलो आणि पहिलं फोटो निघालो अभिदादाचो. सगळ्यांनी फोटो काढल्याच्या नंतर इकडे बाहेर उभे राहिलेले लाईनीत होते म्हणून आम्ही इलो पुलाच्या बाहेर. ते सगळे मुंबईवाले खुशच होते. तर मी आहे ना खाली पडल्याच्या नंतर मी खय वाहवत जाऊन ह्यो माझा मोठा प्रश्न होतो. आहे ना गाडी काढून आम्ही इलो तळ्यात. इल्यानंतर पहिला हॉटेलमध्ये इलो, भूक लागली होती म्हणून मिसळपावची ऑर्डर दिला, मिसळपाव खालो आणि निघालो आम्ही घराकडे. तर व्हिडिओ आवडला असाल तर नक्की लाईक करा. तर मग आम्ही सगळे मालवणी.